रयतेचं राज छत्रपती शिवाजी महाराज, या महाराष्ट्राला पुरोगामी विचारांची ठेवण प्राप्त करून देणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, नरवीर राजे उमाजी नाईक, पुण्यश्लोक मातोश्री अहिल्यादेवी होळकर आणि त्याचबरोबर महात्मा बसवेश्वर असतील, जीवा महाले असतील, शिवा काशीद असतील, या माझ्या विचारपीठावरती जेवढ्या जेवढ्या मान्यवरांच्या प्रतिमा लावलेल्या आहेत, सेवालाल असतील, भगवान बाबा असतील, बिंदेश्वरी प्रसाद मंडल, ज्यांच्या नावानं तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या सामाजिक न्यायाचे हक्क आणि अधिकार मिळाले, विश्वनाथ प्रताप सिंग असतील, दिबा पाटील असतील, म्हणजे या विचारपीठावरती तुमच्या आमच्या बहुजनामध्ये जन्माला आलेल्या जेवढ्या जेवढ्या मान्यवरांच्या प्रतिमा लावलेत आणि तुमच्या आमच्यामध्ये जन्माला आलेल्या सगळ्या बहुजन प्रेरणा स्रोतांना मानाचा विनम्र असा अभिवादन करतो आणि सभेचा संकेत तोडून मी डायरेक्ट मुद्द्याला सुरुवात करतो. इथं मान्यवर मंडळी बसलेली आहेत. बंधूंनो, या महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी बोलाव्या लागतील. हा Laxman Hake तुमच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला अगदी विचारानं जबाबदारीनं काही गोष्टी तुमच्या समोर मांडेन. माझ्यावरती एक कायम आरोप केला गेला या महाराष्ट्रामध्ये जरांगे आणि त्याला सल्ला देणाऱ्या सगळ्या मंडळींनी की हा भुजबळ साहेबांचा चेला आहे, भुजबळ साहेबांचा हा प्रस्तावित म्हणजे भुजबळ साहेब सपोर्ट करतात आणि हा जाऊन आंदोलनाला बसतो. त्या माणसांना माझं सांगणं आहे, अरे माझं गाव सांगोला तालुक्यामध्ये जुनोनी जुजारपूर आहे आणि त्या वडी गोद्री अंतरवाली सराटीच्या वेशीवरती नवनाथाबा वाघमारे आणि आम्ही तिथं उपोषणाला बसलो. त्या दोन्ही गावामधलं अंतर भुजबळ साहेब 368 किलोमीटर आहे आणि भुजबळ साहेबांना माणूसच निवडायचा होता तर या महाराष्ट्रातल्या 12 करोड जनतेपैकी मीच कसा काय सापडलो या प्रश्नाचं उत्तर सुद्धा ते देऊ शकत नाहीत. बाबांनो, या महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं, व्हीजेएनटीचं, एसबीसीचं आरक्षण आज चॅलेंज झालंय. मुस्लिम समाजातल्या ओबीसीचं आरक्षण जवळ जवळ गेलेलं आहे. गेल्या 3 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये पंचायत राज म्हणजे सरपंच पदापासून ते महापौर पदापर्यंत, सभापती पदापर्यंत या महाराष्ट्रामधल्या 56,000 जागा डावलल्या गेल्यात आणि या लोकल बॉडीच्या पंचायत राजच्या निवडणुका होत नाहीत. भुजबळ साहेब, गेल्या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये त्या कोर्टामध्ये हेअरिंग सुद्धा झालेलं नाही. सरकारनं विनंती केली पाहिजे की आमच्या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात ही सुनावणी झाली पाहिजे आणि आमच्या लोकांना रिझर्वेशन मिळालं पाहिजे. या विचारपीठावरती मला काही जबाबदारीने गोष्टी मांडायच्या आहेत. या सांगली जिल्ह्यामधले पडळकर साहेब, आप्पा, या सांगली जिल्ह्यामधल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीताताई खोत, आमचे आमचे मैनुद्दीन बागवान, आमचे विष्णू माने या सांगली जिल्ह्यातल्या काही नेत्यांना निमंत्रण द्यायला गेले. साहेब, मी जबाबदारीने बोलतोय. निमंत्रण द्यायला गेल्यानंतर विश्वजित कदम नावाच्या माणसानं या मंडळींचा पान उतारा केला. तिथं काय म्हणले ते मी वास्तव तुमच्या समोर मांडतोय, कारण माझ्या ह्या जनतेला कळलं पाहिजे काय चाललंय नक्की या महाराष्ट्रामध्ये. विश्वजित कदम नावाचा माणूस, अमित पारेकर नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्यांचाच कार्यकर्ता आहे काँग्रेसचा, तो समोर उभा होता. ही मंडळी आमची सगळी त्यांना विनंती करायला गेली की या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांना तुम्ही तसा मेसेज द्यावा. तर ते विश्वजित कदम त्या अमित पारेकरांना नाव घेऊन बोलले, काय रे अमित पारेकर, तुझे सगळे ओबीसीचे लोक इथं आलेत, हक्क आणि अधिकाराची भाषा बोलतायत, आरक्षणाची भाषा बोलतायत, तुला आरक्षण घेऊन राष्ट्रपती बनायचंय का? काय बोलले आप्पा? बोलावं लागेल, या लोकांना कळायला पाहिजे. विश्वजित कदम म्हणाले, तुला राष्ट्रपती व्हायचंय का? भुजबळ साहेब, ओबीसी आरक्षणानं पंचायत राजमध्ये तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन दिलंय, विधानसभेत नाही दिलं, लोकसभेमध्ये नाही दिलं, अर्धा मंडल आयोग इम्प्लिमेंटच झाला नाही. आम्ही आमदारकीचं तिकीट मागायला गेलो नव्हतो विश्वजित कदमांना. ताई, बरोबर आहे का मी बोलतोय ते? आमचे विष्णू माने कुठे आहेत? बरोबर आहे का बोलतोय ते? तुम्ही आमदारकीचं तिकीट मागायला गेला होता? सांगलीमध्ये 8 जागा आहेत, एक जागा कायद्यानं रिझर्व्ह आहे म्हणून एक जागा रिझर्वेशन मधून येते आणि एक जागा इथली सोडली तर 6च्या 6 आमदार कोण आहेत आणि माझ्या सांगली जिल्ह्यातली जनता कोण आहे? या प्रश्नाची उत्तरं तुम्ही सगळ्या लोकांनी आम्हाला दिली पाहिजेत. ओबीसीची बाजू मांडत असताना सगळ्यांच्या भावनांचा विचार केला गेला पाहिजे. संविधानामध्ये आणि ही माणसं काय म्हणतात, भुजबळ साहेबांनी खूप खाल्लंय, गेली 70 वर्ष खाल्लंय. अरे जरांगे, मंडल आयोग इम्प्लिमेंट कधी झाला? 1994 ला. आणि हा काय म्हणतो, 70 वर्ष आमचं तुम्ही खूप खाल्लंय. याच्या पलीकडे जबाबदारीने सांगेन, या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये पडळकर साहेब 52% नाही ओबीसी, 60% ओबीसी आहे. आयोगावर काम केलं वडेट्टीवार साहेबांनी, भुजबळ साहेबांनी मला तिथं संधी दिली. 52% ओबीसी नाही, 60% या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आहे, 60% होऊ द्या कास्ट वाईज सेन्सस. समिती काय आहे बघा तुमची समिती. लाज वाटते साहेब हे सांगायला. या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या जातीचं मागासलेपण तपासायचं असेल तर 12 करोड जनतेचा सोशो इकॉनॉमिकल सर्वे करावा लागतो, तुलनात्मक सर्वे करावा लागतो. आणि मग कोण मागास अण्णा, कोण पिछडलाय?
कोण शिक्षण प्रक्रियेच्या बाहेर आहे, कुणाचं कायद्याच्या सभागृहातलं प्रतिनिधित्व आहे, याचा तुलनात्मक अभ्यास करावा लागतो. आमच्या सुक्रे आयोगानं, भुजबळ साहेब, आमच्या सुक्रे आयोगानं फक्त दोनच जातींचा सर्वे केला, ओपन आणि मराठा, दोघांचा सर्वे केला. बरोबर आहे का ससाने साहेब? तुम्ही वकील ना, सांगा. घरात नोकरीला आहे का नाही म्हणून सांगा. कॉलेजला गेला होता का कधी तुम्ही सगळी मंडळी कॉलेजला? अरे या जबाबदारीने बोलतोय, आयोगावर काम केलंय मी. त्या आयोगाच्या अध्यक्षांनी मास कॉपी केली, मास कॉपी या महाराष्ट्रात. हे का बोलतोय तुमच्या समोर? एका बाजूला प्रश्नपत्रिका दिली आणि दुसऱ्या बाजूला उत्तरपत्रिका दिली आणि 10% आरक्षणाची शिफारस केली. आमच्या भुजबळ साहेबांना त्या सभागृहात एक दिवसाच्या अधिवेशनात जबाबदारी, अहो ती माहिती भरली ती खरी का खोटी भरली, ते क्रॉस व्हेरीफाय कसं करायचं? मग या मास कॉपीच्या माध्यमातून 10% रिझर्वेशन दिलं. पडळकर साहेब, आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची ठाम भूमिका असली पाहिजे. आमचे भुजबळ साहेब घेतात ठाम भूमिका. आमचं काय म्हणणं आहे? अरे तो आयोग काय म्हणतोय बघा, सुप्रीम कोर्ट काय म्हणतोय बघा. अरे आमच्या गावगाड्यामधल्या माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, तुफानी जातीमध्ये जन्माला आलेले बेरड बेडर, रामोशी, वडार, आमच्या मुस्लिम समाजामधले छप्परबंद, बागबान, कासार, तेली, तांबोळी साहेब, ही लोक जर मागास झाली असतील तर या महाराष्ट्रामध्ये पुढारले कोण? या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांनी दिलं पाहिजे. मागास शोधायचं ना तुम्हाला. या महाराष्ट्रामध्ये सत्य आणि वास्तवापासून दूर पडणारी या महाराष्ट्राच्या विधानसभेमधले सगळे आमदार आहेत, या महाराष्ट्रामधले सगळे खासदार आहेत. या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा, मनामध्ये ठाम. किती टक्के आहोत? आणि मग काही पक्षांना जर चिंता पडली असेल, नुसत्या ओबीसीवर माणसं निवडून येत नाहीत, तर त्या लोकांना सांगायचं 288 पैकी आम्हाला किती देणार? पडळकर साहेब, 27% नाही, 50% जागा आमच्या ओबीसींना मिळाल्या पाहिजेत, 50%. आणि सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना सांगा, आमच्या हक्काविषयी, अधिकाराविषयी तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये किती बोलला. आमच्या ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना, मंत्रिमंडळामधल्याच भुजबळ साहेबांना टार्गेट केलं जात असताना तुम्ही काहीच बोलत नाही.
आम्हाला इग्नोर केलं, आमच्या ओबीसींच्या मताचा अधिकार काढून घेतला. अरे आमच्या कुठेतरी आता खोतताई महापौर झाल्या होत्या, कुठे हे जर आरक्षण असतो का? पडळकर साहेब बसले तिथं, मी सारखं नाव घेतोय त्यांचं. राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नसतो, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायची तयारी तुमच्या आमची असली पाहिजे. अरे तिकीट मागायला जायचं नाही माने साहेब, मैनुद्दीन भगवान साहेब, तिकीट नाही मागायला जायचं. अरे त्यांच्या मनामध्ये धडकी भरली पाहिजे, या लोकांना तुम्हाला आम्हाला तिकीट द्यायचंय, या लोकांना सुद्धा विचारात घ्यायचंय. आणखीन एका प्रश्नाचा उल्लेख करतोय इथे. भुजबळांनी सगळं टक्के बजेट मिळायला पाहिजे. तुम्ही हात वर करून सांगा, 60% लोकांना किती टक्के बजेट मिळालं पाहिजे? ऐकायला आलं नाही. आता मी पुढचं बोलू का? 60% लोकांना, अरे 50% नाही, बरं 50 जाऊ द्या, 40% नाही, बरं 25 नाही, 10%, अरे 10% तर मिळायला पाहिजे की नाही? नाही, बरं सगळं जाऊ द्या, 5% नाही, 60% ओबीसी लोकांना लाज मध्ये 1% बजेटरी तरतूद आहे. अरे जरांगे खुळखुळा, कारखाने बंद पडले ना यांचे कारखाने. अरे 1500 कोटी, 1200 कोटी, आमचं ते मोहिते पाटील 125 कोटी. भुजबळ साहेब निवडणुकीच्या अगोदर एक दिवस प्रवेश केला, तिकीट घेतलं, निवडून आलं. बोलावं लागेल साहेब, काय करणार आम्ही पोरं ठोर आहे जनतेतल्या माणसांचा तळ आम्हाला आमचं आम्ही पब्लिक मध्ये फिरतोय. 2-5 मिनिटात मी कन्क्लूड करेन. अरे 1500 कोटी रुपये बजेट दिलं झाली पाहिजे ना, पण त्याच मेट्रोच्या उड्डाण पुलाखाली माझ्या विजयंती अ ब प्रवर्गातली माणसं जमिनीशी समांतर पाल करून त्या पालामध्ये माझा नाथपंथी डोरी गोसावी, माझा बेरड बेडर रामोशी, गावगाड्यामधला माझा मसनजोगी, इथं माने साहेब गायकवाड साहेब बसलेले आहेत, लक्ष्मण गायकवाड साहेब. अरे या माणसांना ना स्वच्छतागृह आहे ना त्यांची लेकरं बाळं चौथी पाचवीच्या पुढे शिकतात. जरांगे म्हणतो आम्ही 20 एकरावरनं 2 एकरावर आलोय, आम्ही 40 एकरावरनं 10 एकरावर आलोय, आमच्यात आता गरिबी आलेलं आहे.
अरे ज्या माणसांच्या नाही ज्याला घर, तुम्ही पुरोगामी नेते म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. आमच्या भटक्यांविषयी बोला, आमच्या ओबीसीवर बोला. अरे हे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे म्हणून सांगा. अरे यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे म्हणून सांगा. आम्ही आमदारकी मागितली नाही, बरं दिलं तुम्ही आम्हाला आरक्षण. यांना कुणी सांगितलं हो ओबीसीचं आरक्षण मिळालं म्हणजे यांच्या घरावर डायरेक्ट सोन्याची कौलं येणार आहेत. अरे आमच्या ओबीसीचे 50-50 कारखाने पाहिजेत ना, आमच्या ओबीसीच्या काही शिक्षण संस्था पाहिजेत ना. आमच्या ओबीसीना आरक्षण मिळालं म्हणून आम्ही कुठले कारखाने, आम्ही कुठले तुमच्या खासदार का आमदार का ताब्यात नाही रे घेतल्या दादा हो. अरे त्या आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई उभ्या राहिल्या. हा जरांगे काय म्हणतो, भांडण नाही. हे बेन काय बोलताय माहितीये का? धनगर समाजाला मी एसटीचं आरक्षण मिळवून देतो. आणि ते भुजबळ साहेब एसटीवरच बोलत नाहीत. आप्पा तुम्ही कपाळ मोक्ष करून घेतला ना सांगलीच्या कलेक्टर ऑफिसवर, घेतला की नाही? या महाराष्ट्राला कळला का? अरे एक माणूस, उच्च शिक्षित माणूस, मंत्री पदावरचा माणूस, धनगर समाजासाठी आयुष्य वेचणारा माणूस, आमचे स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे. अरे आमच्या 4 पिढ्या गेल्या ना एसटीच्या आरक्षणासाठी. तरुणांना माझी सांगणं आहे, तरुणांना आपल्या ताटातलं आरक्षण वाचवण्या. अजून बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहात. तुम्ही आरक्षणाची मुहूर्तमेढ या देशात रोवली, तिचं संरक्षण केलंय. कालच्या लोकसभेला त्यांनी काय करायचं ते केलं, पण मी तुम्हाला सांगेन, या महाराष्ट्रामध्ये 56 मोर्चे निघाले. खरमाटे साहेब आहेत का इथं? 56 मोर्चे निघाल्यानंतर त्या 56 मोर्चामध्ये मागणी होती, अॅट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे. होते अॅट्रॉसिटी कायदा आप्पा बसलेत. आम्ही दलित बांधवांच्या त्या अॅट्रॉसिटी कायद्याला कधीही विरोध केला नाही, आमच्या कुठल्याही नेत्यानं कधीही विरोध केला नाही. हा दुसरा प्रश्न. आणि आता मी मिरजेत आणि सांगलीत उभा आहे साहेब. भुजबळ साहेब एकच मुद्दा मांडतो आणि माझं भाषण थांबवतो. मी सांगली आणि मिरजेत उभा आहे आणि माझा मुस्लिम बांधव इथं बहुसंख्येनं उपस्थित आहे. पडळकर साहेब आणि आम्ही एका चळवळीतले कार्यकर्ते होतो. आम्ही दोघं एका गाडीमधून चाललो होतो. सांगली मिरजेमध्ये दंगल उसळली होती. आम्हाला फोन आला, पडळकर साहेब आठवतंय का बघा तुम्हाला. पडळकर साहेब, हाके सर तुम्ही सांगलीत आलं पाहिजे आणि तुम्ही पत्र गाव माणूस, अरे आपल्या माता भगिनी त्याच्या हातामध्ये हात देतात, आपल्याला त्या बांगड्या घालतात. आपल्या माता भगिनींना बांगड्या घालतात का नाही? त्या कासारानं कधी तुमच्या माता भगिनीकडे वाकडी नजर करून बघितली का?
या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ओबीसी काहीतरी ओबीसीची वेगळी ओळख आहे ना, VJNT वेगळी ओळख आहे ना, SC schedule caste, ST schedule tribes, VJNT. Jarange आणि मुख्यमंत्री महोदय आणि शरदचंद्रजी पवार साहेब आणि सर्व पक्षांचे नेते, तुम्ही VJNT मध्ये बसता का? तुम्ही आमच्या बलुत्यामध्ये? सावित्रीमाई मुलींना शिकवायला जायची त्या पुण्यामधून अण्णा, त्या सावित्रीमाईंच्या पिशवीमध्ये दुसरी एक साडी असायची. त्या सावित्रीमाई त्या रस्त्यानं चालल्या की शेणगोळे फेकले जायचे, ती साडी घाण व्हायची आणि त्या सावित्रीमाई त्या शाळेत गेल्या की ती साडी बदलायच्या आणि मग त्या मुलींना शिकवायच्या. भुजबळ साहेब, अजिबात असल्या फालतू लोकांच्या शिव्यांना बिव्यांना घाबरायचं नाही. अरे सावित्रीमाईंना सोडलं नाही या लोकांनी. आप तुम्ही आम्ही तर माणसं आहोत. अण्णा, ही लढाई तुम्हाला मला लढावी लागेल. आप्पा, तुम्हाला मला लढाई लागेल. इथं सगळी मान्यवर मंडळी आहेत, तुम्हाला आम्हाला पुढे जावं लागेल. हे माणूस म्हणलं आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ. काय म्हणलं? आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ. परभणीत गेलं आणि रात्रंदिवस सभा घेतल्या आणि महादेव जानकराला पराभूत केला. हे बेन पुन्हा काय म्हणलं माहितीये का? आम्ही आणि वंजारी भाऊ भाऊ. आणि त्या पंकजाताईंचा आमच्या पराभव केला. बरं ठीक आहे, पंकजाताईंचा पण पराभव झाला. आणि ह्याची लाईन काय होती माहितीये का? महाविकास आघाडी. बोलावं लागेल साहेब, बोलावं लागेल. महाविकास आघाडीची माणसं निवडून द्यायची. आता पुढचं ऐका, पुढचं छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. आमच्या चंद्रकांत खैरेंना का पाडलं त्याचं उत्तरच मिळालं नाही ना. महाविकास आघाडीचे उमेदवार होते ना. म्हणजे या जरांगेची लढाई गरज वेळा म्हणलं आम्ही क्षत्रिय मराठे, आमच्या तलवारी, आम्ही शन्न उकुळी मराठे. म्हणजे आमच्या ओबीसीच्या तरुणांच्या माता भगिनींच्या मनामध्ये तुम्ही न्यूनगंडाची भाषा निर्माण करताय. आम्ही ओबीसी म्हणजे आम्ही अपराधी आहोत. आम्ही धनगर, आम्ही माळी, आम्ही साळी, कोळी, तेली, वेडर. मी मगाशी म्हणलं सगळ्यांची नावं घेतली. म्हणजे आम्हाला बाबासाहेबांनी ओबीसी प्रवर्गामध्ये रिझर्वेशन दिलं म्हणजे आम्ही अपराधी. या माणसाला थांबवावं लागेल, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना. अरे मी कार्यकर्ता आहे, मी फटका आहे, मला मान्य आहे, मी आमदार खासदार नाही, एका गरीबाचं पोरगा आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची भाषा बोलतोय. हे का गुरगुरतोय? कारण वडेट्टीवार साहेब आणि भुजबळ साहेबांनी राज्य मागासवर्ग आयोगावर मला काम करायची संधी दिली. अरे झोपा काढल्या नाहीत मी. साहेबांच्या तुझी गाडी फोडते, आता तुझी गाडी काय त्या वडीगोद्री. बघा वडीगोद्रीचे आमचे तिथले निमंत्रक इथं बळीराम तात्या खटके आहेत, अनुज चेपटे आहेत, आमचे सचिन डोईफुडे आहेत, आमचे दीपकराव बोराडे आहेत, आमचे वाघमारे आबा माझ्याबरोबर उपोषण करणारी मंडळी आहेत. अरे या माणसाने सांगितलं, सर तुम्ही या. आणि भुजबळ साहेब, आम्हाला अंतरवाली सराटीत बसायचं होतं, पण आम्ही एसपीला मान दिला हो, आम्ही कायदा पाळणारी माणसं. उद्या आम्हाला आत टाकलं तर आम्हाला सोडवणार कोण? आम्ही शोषित, आम्ही वंचित. बोलतो, 2च मिनिटात कन्क्लूड करतो. तर कुठे लई बोलतोय. त्यांच्या मित्रांना बरोबर घेतलं, तिथं गेलो. आता म्हणलं माझी गाडी फोडतोय, आता मला खातयच. आता Laxman Hake काय तिथं पोचत नाही रमेश भाऊ. आता काय हाके सरचं खरं नाही. त्या बार्शीमध्ये कुर्डुवाडीची पोलिसाची गाडी, बार्शीची पोलिसाची गाडी, सांगोल्याची पोलिसाची गाडी. अण्णा तुम्हाला माहिती आहे सगळा घटनाक्रम. भुजबळ साहेब मला 8 वाजता ताब्यात घेतलं आणि पहाटे 4:30 वाजता सोडलं. मग त्या वडीगोद्री गावामध्ये गेलो, अंबड तालुक्यामध्ये. आयला वाघाची एवढी भीती मला वाटत होती, धाकधूक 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 करत होतो. गेलो तरी पण गेलो. उपोषणाला सुरुवात केली एका अरे कसला टोप्याच्या आणि फोप्याच्या पैशावर काम नाही करत. भुजबळ साहेब, माझ्या आई बापाची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही कधी मला मदत केली असली तर कधीही कुठेही सांगा अण्णा. फुले शाहू आंबेडकरांचं बारूद राज्य मागासवर्ग आयोगाची संधी मिळाल्यानंतर मला मिळालं. त्या माणसांच्या तत्वावरती आणि त्या जरांगे नावाच्या मांजराला डिमोरलाइज केला, त्याला खाली हे केला. हा महाराष्ट्र 18 पगड जातींचा आहे, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे. या महाराष्ट्राची ओळख देशामध्ये, त्यांच्या राज्यामध्ये माझा जीवाची कुर्बानी करत होतो. आणि साहेब ही मंडळी अहो शिवाजी महाराजांना आप्तस्वकीयाच्या विरोधात लढाव्या लागल्या. आम्ही 18 पगड जातीच्या माणसाने हा महाराष्ट्र निर्माण केला. छत्रपती शिवरायांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो. हा महाराष्ट्र 18 पगड जातींचा आहे. विष्णुभाऊ खरमाटे साहेब, खोत मॅडम, बागवान साहेब, अरे तिकीट बिकीट मागायची नाही तुम्ही, आम्ही फक्त महापौर नगरसेवक हात जबाबदारीने बुजा देत नाही. पुन्हा म्हणतोय सगळे सोयरे. ससाने साहेब, सगळे सोयरे म्हणजे काय? सगळा म्हणजे दुधाच्या आणि रक्ताच्या नात्यानं, आणि सोयरा म्हणजे लग्नानंतर. फक्त ओबीसीचं आरक्षण जात नाही, आमचं SC STचं सुद्धा आरक्षण जात आहे. खूप काही बोलता येण्यासारखं आहे. मागं भुजबळ साहेब बोलणार आहेत. पण या महाराष्ट्रामध्ये कधी काळी म्हटलं गेलं होतं आप्पांच्या साक्षी ग. त्रिओम माडखोलकर नावाच्या पत्रकारानं, साहित्यिकानं स्वर्गीय नेते यशवंतराव चव्हाण यांना प्रश्न विचारला. मराठी माणसांचा होणार, 18 पगड जातीचा होणार, छत्रपती शिवरायांच्या रयतेचा होणार. आईला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 288 पैकी किती जण हो? देशाच्या संसदेमध्ये बाबा हो एक माणूस नाही तुमची बाजू मांडणारा. अरे पंकजाताई निवडून आले असते तर बोलले असते थोडंफार. अरे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची लेक होती ती. जबाबदारीने बोलतोय, उगाच काही बोलत नाही.
या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची बात झाली पाहिजे आणि आमच्या हक्क अधिकाराच्या आड येणाऱ्या माणसांना तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी, भुजबळ साहेब, आम्ही तरुणांनी ठरवलंय, कोण शिव्या देत असेल तर आम्ही त्याच पद्धतीने उत्तर देणार. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही बोललो, परत बोलू अनेक वेळा. माझं मनोगत इथं थांबवतो. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार, जय क्रांती.